दिल्ली इथल्या महाराष्ट्र सदनातील राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा बदलण्याचा निर्णय घेतल्याबद्दल भाजपच्या वतीनं दसरा चौकात आनंदोत्सव साजरा केला. लोकराजा छत्रपती शाहू महाराज की जय अशा घोषणा देऊन कार्यकर्त्यांनी दसरा चौक दणाणून सोडला. तसंच साखर पेढे वाटून जल्लोष केला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा दिल्लीतील महाराष्ट्र सदनामधील पुतळा महाराजांच्या व्यक्तिमत्वाला साजेल असा नाही, त्यामुळे हा पुतळा तत्काळ बदलावा अशी मागणी भाजपा Kolhapur च्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, चंद्रकांतदादा पाटील यांना सुद्धा ईमेलद्वारे निवेदन पाठवण्यात आलं होतं. त्याची दखल घेऊन विधानसभा अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा दिल्लीतील महाराष्ट्र सदनातील पुतळा महाराष्ट्र सरकार लवकरच बदलणार असल्याचं जाहीर केलं. या निर्णयाबद्दल भाजपच्या कार्यकर्त्यांनी दसरा चौकात आनंदोत्सव साजरा केला. लोकराजा छत्रपती शाहू महाराज की जय अशा घोषणा देऊन दसरा चौक दणाणून सोडला. तसंच साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. राजर्षी शाहू महाराजांचा पुतळा बदलण्याच्या विषयात सरकारनं दाखवलेल्या तत्परतेतून हे सरकार संवेदनशील असल्याचं दिसून येतंय, असं जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी नमूद केलं. यावेळी प्रदेश सचिव महेश जाधव, राहुल चिकोडे, जिल्हा उपाध्यक्ष हेमंत आराध्ये, राजू मोरे, विराज चिखलीकर, शैलेश पाटील, माधुरी नकाते, दिग्विजय कालेकर, अभिजित शिंदे, प्रकाश सरनाईक, राजू जाधव, रूपाराणी निकम, गिरीश साळोखे, अनिल कामत, अमोल पालोजी, किरण नकाते, सतीश अंबर्डेकर, श्यामली भाकरे, श्वेता गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.